आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
वडजल तालुका माण इथं माजी आमदार धोंडीराम वाघमारे स्मृती दिनानिमित्त 28 रोजी कवी संमेलन संपन्न. कवी विठ्ठल वाघ यांच्या अध्यक्षतेखाली माण तालुक्याचे माजी आमदार धोंडीरामजी वाघमारे यांच्या दहाव्या स्मृती दिनानिमित्त वडजल तालुका माण इथं दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेले होते. या कवी संमेलनासाठी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे, लेखक कवी विठ्ठल वाघ, कवी संजीवनी तळेगावकर, प्रकाश होळकर, प्रशांत मोरे, भरत दौंडकर, श्रीमती लता ऐवळे, रमजान मुल्ला इत्यादी कवी, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर साहित्यिक उपस्थित होते. माजी आमदार धोंडीराम वाघमारे यांचे चिरंजीव अभय वाघमारे यांनी प्रास्ताविक केले.
सुरुवातीला मी धोंडीरामजी वाघमारे यांच्या वतीनं अभिवादन करतो. अभय वाघमारे.
एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो. कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. त्यात पुन्हा तिनं आग्रहानं म्हणायचं, लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन. असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं, मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात.
हो काळीज आटते आटते का उगे न हुरे हुरे दाटते. दोन लेकराची आई. कोण बसले मना या हिरव्या फांदीवर, कोण बसले मना या हिरव्या फांदीवरी, काळीज थरारे जणू हाय मोर पिसाऱ्या परेन हुरे हुरे दाटते दाटते का मनीन हुरे हुरे दाटते, हो काळीज आटते आटते का उगेन हुरे हुरे दाटते. ती रीत माझी येडी खोळी, रीत माझी येडी खोळी, वाऱ्यात मागते गोज.
कानात घालून डोल झुडपाच डोलन हुरे हुरे ताटते ताटते कामने न हुरे हुरे दाटते हो काळीज आटते.
सावले नाही. उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही. बाभळीच्या आलोपनात काटेच सावले नाही, अजून सावले नाही. चंद्रमांगतला नोता, अर्धे भाकर पोटाले, गोठ अमृताची नोते, दूध तानुल्या होटाले. उधळल्या म्हशी शब्दात कोणी पणावले नाही, अजून सावले नाही. बाबुळीच्या आलोपनात काटेच सावले नाही. हे करू, ते करू, अमकं करू. दुधादयाच्या अन्नद्याचे कोण काढले नकासे, दुधादयाच्या अन्नद्याचे कोण काढले नकासे, घोटभर पाण्यासाठी तळफळतात मासे. बेजार लेकरू झालं, जागले मावले नासाठी, नवसात रक्त देऊन पावले मावले नाही, अजून सावले नाही. उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही.